कधी ऐकलंय का तुम्ही, फक्त शंभर रुपयाच्या एका अख्खा मसूर सोबत एका रोटीच्या पैशात अनलिमिटेड रोटी खाऊ शकतात. किती खा, किती पचवा. बघणार का भावा? एक रोटी खा किंवा पन्नास रोटी खा, पैसे फक्त एका रोटीचे द्यायचे, तर तुम्ही किती खाऊ शकता. तुम्ही कधी ऐकलंय का, व्हेज मध्ये सुद्धा पांढरा रस्सा मिळतोय आणि तो फक्त पुण्यात यांच्याकडेच मिळतोय. आणि हा रस्सा सुद्धा शंभर रुपयात तुम्हाला अनलिमिटेड मिळणार आहे, तुम्ही किती पिऊ शकता. आपल्या टेबलवर गरम गरम अख्खा मसूर आहे, हे बघा वाफ निघते अजून सुद्धा. आणि हे बघा आपली अनलिमिटेड रोटी सुद्धा आहे. आपला अनलिमिटेड रोटीवरती ताव मारून झालंय, तर आपण राईस घेतलाय. हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा किती भारी आहे. माझं कधी इस्लामपूरला जाणं झालं नाहीये, पण आता तुमचा प्रवास मी इथेच संपवतोय, कारण पुण्याच्या कर्वेनगर मध्येच तुम्हाला इस्लामपूरचा ऑथेंटिक अख्खा मसूर खायला मिळणार आहे.
यासारखं ऑथेंटिक अख्खा मसूर मी आजपर्यंत पुण्यात कुठेच पाहिला नव्हतो. मी एवढे ठिकाण फिरलो अख्खा मसूरसाठी, पण खरंच मी इथला फॅन झालो आहे. लक्षात घ्या, ही ऑफर दोन्ही आउटलेटला असणार आहे, म्हणजेच वाढीव अख्खा मसूर कर्वेनगर आणि वाढीव अख्खा मसूर भारती विद्यापीठ बॅक गेटला सुद्धा आहे. तर या ऑफरचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्या. धन्यवाद.